मित्रांनो, आजच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये एका कोपऱ्यामध्ये एक बातमी वाचली आणि ती बातमी पूर्ण वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे तर आजच्या तरुणासाठीची भयानक प्रेरणादायक गोष्ट आहे. आणि त्या टाइम्स ऑफ इंडियाने, विशेष म्हणजे मराठी बातमी मराठी पेपरमध्ये कुठंच दिसलं नाही, पण टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापली तरी खरी आणि ती एका कोपऱ्यामध्ये. मग मित्रांनो, मला राहवलंच नाही. मग मी नेटवर जाऊन त्या व्यक्तीचा शोध घेतला. तर काल त्याचा निर्णय लागला आहे, म्हणजे 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आणि काही हिंदी पेपर, नवभारत टाइम्ससारखे पेपर्स जे हिंदी बेल्टमध्ये आहेत, त्यांनी ती बातमी छापलेली मला दिसली. आपल्याकडं अशा गोष्टी जनसामान्यापर्यंत पोहोचतच नाहीत. भयानक म्हणजे सगळ्या ऑड्समध्ये, म्हणजे सगळ्या ऑड्स म्हणजे कुठलीही गोष्ट त्याच्या दृष्टीने, त्या व्यक्तीच्या दृष्टीने पॉझिटिव्ह नसतानासुद्धा ती व्यक्ती कशी उभी राहिली. मित्रांनो, फक्त उभीच राहिली नाही, भांडून आपला हक्क मागून घेतला आणि त्यांनी सुप्रीम कोर्टातून भांडून आपला हक्क मागून घेतला. तर मित्रांनो, ही प्रेरणादायक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटली, कारण आजकाल हे अत्यंत गरजेचं आहे, जिद्दीची कहाणी आहे. मित्रांनो, ही गोष्ट आहे, गोष्ट म्हणण्यापेक्षा सत्यकथा ती आहे गणेश बरैया याची, जी व्यक्ती गुजरातमधील भावनगर जिल्ह्यातली एका खेडेगावची व्यक्ती आहे. मित्रांनो, विशेष काय आहे तर या व्यक्तीचं आज 23व्या वर्षी उंची आहे 3 फूट आणि वजन आहे 20 किलो. मित्रांनो, 3 फूट उंची आणि 20 किलो वजनची ही व्यक्ती ज्यावेळेस कल्पना करा फक्त की ही व्यक्ती ज्यावेळेस घरातनं बाहेर निघत असेल किंवा चार लोकातनं वावरत असेल तर लोकांच्या नजऱ्या कशा असतील, किती हसत असतील लोक, काय काय म्हणजे व्यंग जे आहेत त्या व्यंगासमोर कशा पद्धतीने वावरत असेल आणि ह्या माणसाची स्वतःची मानसिक स्थिती काय असेल. पण ही व्यक्ती भयानक खंबीर, लोकांच्या नजरा सगळ्या गोष्टीपासून लांब राहून ह्या व्यक्तीने 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर नीटची परीक्षा दिली. नीटच्या परीक्षेमध्ये चांगले मार्क घेऊन या व्यक्तींनी ज्यावेळेस ॲडमिशनसाठी गेला त्यावेळेस गुजरात गव्हर्नमेंटनी या व्यक्तीला आणि त्याच्याबरोबर आणखी 2 होते divyang व्यक्तीला ॲडमिशन देता येत नाही, कारण ही divyang व्यक्ती आहे, not fit for medical म्हणून नकार दिला. मित्रांनो, त्यानंतर सुरू झाली त्याची लढाई. पहिली लढाई जन्मताच जी सुरू झाली ती कुठली?
ज्याला म्हणतो आपण हाईट कमी असणं, वेट कमी असणं, त्या सगळ्यावर मात करत त्या व्यक्तीने इथंपर्यंत पोचल्यानंतर शासनाने त्याला परमिशन नाकारली. मग तिथनं त्याची परत लढाई सुरू झाली, ती म्हणजे कोर्टामध्ये. त्यांनी याच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेला. त्याला त्याचे प्राध्यापक, जगात खूप चांगले लोक असतात मित्रांनो, फक्त आपण समोर येणं आवश्यक आहे. त्याचे प्राध्यापक, त्याच्या कॉलेजचे प्रिन्सिपॉल, त्याचे संस्थाचालक या लोकांनी मदत केली आणि मग सुप्रीम कोर्टाने त्याला ॲडमिशन देण्याचे आदेश दिले. त्याच्यासाठी थोडक्यात divyang व्यक्तीसाठी जो रिझर्वेशन कोटा असतो त्यामधून त्याला ॲडमिशन देण्याचे आदेश दिले. मित्रांनो, गंमत पहा की किती लोक त्याच्या सपोर्टमध्ये येतात आणि आले. मित्रांनो, त्याच्या पुढं ज्यावेळेस त्याचं MBBSचं एज्युकेशन सुरू झालं, म्हणजे शिक्षण सुरू झाल्यानंतर त्याला त्याच्या वर्गामध्ये त्याची सीट रिझर्व केली समोरच्या बाजूला, कारण त्याची हाईटच कमी आहे, त्याचा आवाजसुद्धा एखाद्या लहान लेकरासारखा निघतो, म्हणून त्याला समोरची सीट रिझर्व केली शिकण्यासाठी. त्यांनी MBBS पूर्ण होत असताना एखादी ऑपरेशन असेल, सर्जरी असेल, या सगळ्या गोष्टीचं प्रॅक्टिकल पाहण्यासाठी म्हणून त्याची हाईट, कारण टेबलाची हाईटच 2.5 फूट असती. तर याचे मित्र, मला हे म्हणायचं की चांगले लोक असतात, याचे मित्र त्याला खांद्यावर बसून घ्यायचे आणि ती सर्जरी दाखवायची. आणि तसं तो शिकला, MBBS पूर्ण झाला. MBBS पूर्ण झाल्यानंतर आणखी एक अडचण सुरू झाली आणि ती अडचण म्हणजे त्याला शासनाने नोकरी नाकारली. का नाकारली? त्याचं हाईट, त्याचं वेट आणि ह्या सगळ्यामुळं शासनाने त्याला नोकरी नाकारली. परत ती व्यक्ती सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टातनं 2 दिवसापूर्वी हा निर्णय दिला की त्यांना मेडिकल ऑफिसर म्हणून नेमणूक करण्याचा निर्णय दिला. आणि ती व्यक्ती जी 23 वर्षाची, आज 23-24 वर्षाची व्यक्ती, ज्याची उंची 3 फूट आहे, वजन 20 किलो आहे, समाजाच्या सगळ्या गोष्टीला झुगारून, शासनाच्या स्तरावर भांडून, कोर्टातून आपला हक्क मिळवला आणि ती मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झाली. मित्रांनो, ज्यावेळेस पेशंट त्याच्यासमोर येतात आणि पेशंट अशा व्यक्तीला बघून, त्याचा आवाज बघून त्यांना वाटतं की हा खरंच डॉक्टर आहे का, पण ज्यावेळेस त्याची कहाणी समजती मग त्यांना खरंच वाटतं की हा खूपच चांगला आहे. तर मित्रांनो, एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेला हा व्यक्ती, घरात 6-7 भाऊ बहिणी आणि एक भावंड, अशा व्यक्तीतनं घरातनं माझ्या घराला पुढं घेऊन जावं असं एक स्वप्न बाळगून आपल्या सगळ्या व्यंगावर मात करून सगळ्या ऑड्स ज्याला म्हणतो आपण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भांडणं करण्याची वेळ आली, अशा ठिकाणी भांडून आपली हिंमत न हरता आपली जिद्द कायम ठेवत या व्यक्तीने त्याला जे हवं ते मिळवलं. आणि असं मिळवणं अत्यंत आवश्यक आहे, तरच आपण जगात ताठ मानाने जगू शकतो. मित्रांनो, सलाम या व्यक्तीला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. त्या व्यक्तीचं नाव आहे गणेश बरैया. तुम्ही इंटरनेटवरही पाहू शकता, त्याची माहिती मिळू शकते. टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापलं तर खरं, पण एक छोट्या कोपऱ्यात छापली होती, पण ही प्रेरणादायी गोष्ट आहे, हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. या जिद्दीला सलाम. धन्यवाद मित्रांनो.